Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पुणे मंडळासाठी म्हाडाची लॉटरी ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये निघालेली होती. त्या लॉटरीची काही अंतिम अर्जदारची यादी आहे ती म्हाडाच्या साईटवर उपलब्ध झालेली आहे. त्याच फायनल लिस्टनुसार आपण कोणत्या प्रकल्पासाठी किती अर्ज आलेले आहे ते कॅटेगरीनुसार बघणार आहोत. त्यामध्ये काही प्रकल्पासाठी घरे जास्त उपलब्ध आहे आणि अर्जदार कमी आहे. अर्जदार कमी असल्यामुळे, घरे जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच त्या प्रकल्पासाठी ज्या कोणी अर्ज अर्ज केले अर्जदारांनी ते लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच विनर झालेले आहे. त्याबद्दलसुद्धा आपण थोडक्यात माहिती आपल्या व्हिडिओमध्ये ॲड केलेली आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये scheme क्रमांक चारशे त्र्याऐंशी, scheme क्रमांक सातशे सत्तर ते आठशेपर्यंत scheme कोडबद्दल माहिती बघणार आहोत. हा आपला पार्ट टू असणार आहे. पार्ट वनमध्ये आपण मोरवाडी, पिंपरी, संत तुकाराम नगर, पंढरपूर ह्या ठिकाणच्या प्रकल्पाविषयी माहिती बघितलेली आहे. आणि आपला जो काही पार्ट पार्ट थ्रीसुद्धा येणार आहे त्यामध्ये आपण त्या काही उर्वरित स्कीम आहे आपले आठशे एक आठशे एकपासून ज्या काही पुढच्या स्कीम आहे त्याबद्दल आपण माहिती आपल्या पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. scheme कोड चारशे त्र्याऐंशी गिनी अरिया फेज वन येवलेवाडी ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी दहा घरे उपलब्ध, सतरा अर्जदार आहेत. एस सी कॅटेगरीसाठी तीन घरे उपलब्ध होती, अर्जदार दोन आहे. घरे जास्त आणि अर्जदार कमी असल्यामुळे एस सी कॅटेगरीमधील ते दोन अर्जदार आहेत, दोघंही अर्जदार हे विजेते झाले विजेते असणारे. आप ह्या ठिकाणी आप मी ग्रीनमध्ये जे काही हायलाईट केलेले आहे ते विदाऊट लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच विनर असणारे. scheme क्रमांक सातशे सत्तर A B G Aspiro B wing Ravet one B H केचे टोटल ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी एक घर उपलब्ध होते, त्यासाठी अर्जदार आहेत बत्तीस. scheme क्रमांक सातशे एकाहत्तर Legacy Imperia phase two wing A B Kiwale two B H केचे जनरल पब्लिकसाठी एक घर उपलब्ध होतं, अर्जदार आहेत दोनशे, एका घरामागे दोनशे अर्ज. scheme क्रमांक सातशे बहात्तर B Magnus Parkway Kiwale two B H केचे टोटल ह्या ठिकाणी जनरलिस्टसाठी एक घर उपलब्ध होतं, अर्जदार आहेत दोन. एच जी कॅटेगरीसाठी एक घर उपलब्ध होतं, अर्जदार आहेत सहा. scheme क्रमांक सातशे त्र्याहत्तर Mirai phase one Punawale one B H केसाठी ह्या ठिकाणी वेगवेगळ्या चार कॅटेगरीमधून घरे उपलब्ध होते, पण ह्या ठिकाणी फक्त एस टी कॅटेगरीमध्ये एका घरासाठी तीन अर्ज आलेले आहे आणि जे काही उर्वरित कॅटेगरी आहे त्यासाठी एकही अर्ज आलेला नाही आहे. scheme क्रमांक सातशे चौऱ्याहत्तर B the fourth axis Punawale two B H केची ह्या ठिकाणी एस टी कॅटेगरीसाठी एक घर उपलब्ध होतं आणि एक घर आणि एकच अर्जदार असल्यामुळे ह्या ठिकाणी जो कोणी अर्जदार आहे तो विनर विनर असणारे. आपण बघू शकतो की एस टी कॅटेगरीमधून एक घर एक अर्जदार. scheme क्रमांक सातशे चौऱ्याहत्तर ए ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी सत्तावीस अर्ज आलेले आहे आणि एस टी कॅटेगरीसाठी एकही अर्ज आलेला नाही आहे.
scheme क्रमांक सातशे पंच्याहत्तर destination Ostia building E Dundulgaon two B H केची ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी एक घर उपलब्ध होतं आणि अर्ज आलेले आहेत एकसष्ट. एका घरामागे एकसष्ट अर्ज. स्कीम क्रमांक सातशे शहात्तर Forestia wing A Dundulgaon Moshi two B H केचे टोटल ह्या ठिकाणी चार घरे उपलब्ध होते. ह्या ठिकाणी जी पी कॅटेगरीमधून फक्त सत्या जी पी कॅटेगरीमधून सत्त्याण्णव अर्ज आलेले आणि एस टी कॅटेगरीमधून एकही अर्ज आलेला नाही आहे. स्कीम क्रमांक सातशे सत्याहत्तर श्रीजी शरण बी विंग चोवीसावाडी टू बी एच केची ह्या ठिकाणी एस टी कॅटेगरीसाठी एकच घर उपलब्ध होते आणि एकच अर्ज आलेला आहे. म्हणून एक घर एक अर्जदार असल्यामुळे ह्या कॅटेगरीमधून जो कोणी अर्जदार आहे तो लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदर विनर असणार आहे. आपण बघू शकतो की मी ह्या ठिकाणी हायलाईटसुद्धा केलेलं आहे की एक अर्ज एक घर म्हणून ह्या ठिकाणी विनर असणार आहे. स्कीम क्रमांक सातशे अठ्ठ्याहत्तर Keystone Altura Wakad one B H केचे एस सी कॅटेगरीसाठी एकच घर उपलब्ध होतं, अर्ज आलेले चाळीस. स्कीम क्रमांक सातशे ऐंशी माय होम वाकड वन बी एच केचे टोटल एस टी कॅटेगरीसाठी फक्त एकच घर उपलब्ध होते आणि अर्ज आलेले आहेत दोन. स्कीम क्रमांक सातशे एकोणऐंशी ए Sai signature Mamurdi one point five B H केची ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी बारा अर्ज आलेले आहेत आणि एस सी कॅटेगरीसाठी एक अर्ज आलेला आहे. फक्त एकच अर्ज आल्यामुळे ह्या ठिकाणी एस सी कॅटेगरीमधला अर्जदार आहे तो लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदर विनर असणार आहे. बघा, मी ग्रीनमध्ये हायलाईट केलेलं आहे, एस सी कॅटेगरीसाठी फक्त एकच अर्ज, त्यामुळे तो लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच विनर आहे. आणि स्कीम क्रमांक सातशे एकोणऐंशी बी Sai signature Mamurdi two B H केची ह्या ठिकाणी टोटल तीन घरे उपलब्ध होते तीन कॅटेगरीसाठी. बट ह्या प्रकल्पामध्ये फक्त जनरल पब्लिकमधून तेरा अर्ज आलेले आहे, बाकी कॅटेगरीसाठी एकही अर्ज आलेला नाही आहे. स्कीम क्रमांक सातशे त्र्याऐंशी Vishnu green Fursungi two B H केची ह्या ठिकाणी एस सी कॅटेगरीसाठी तीन घरे उपलब्ध होती, अर्जदार आहेत बावीस, तीन घरामागे बावीस अर्ज. स्कीम क्रमांक सातशे ब्याऐंशी Gandharva Mithila A building D wing Boradewadi one B H केची ह्या ठिकाणी टोटल बारा घरे उपलब्ध होती वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी. ह्या ठिकाणी फक्त तीनच कॅटेगरीमधून अर्ज आलेले. एक सर्व्हिसमनसाठी एक घर एक अर्ज म्हणून एक घर एक अर्ज असल्यामुळे ह्या ठिकाणी एक सर्व्हिसमनमध्ये जो कोणी अर्जदार आहे तो विनर झाले विनर असणार आहे. आणि एस जी कॅटेगरीमधून एक अर्ज सॉरी एक घर दोन अर्जदार, जनरल पब्लिकमधून तीन घरे नव्याण्णव अर्जदार. या ठिकाणी एक एक सर्व्हिसमन विनर असणार आहे. त्या ठिकाणी एक घर एक अर्ज आला आलेला असल्यामुळे. स्कीम क्रमांक सातशे चौऱ्याऐंशी forty seven east C Mhada Mundhwa one B H केची टोटल ह्या ठिकाणी अकरा घरे उपलब्ध होते. ए आरसाठी एक घर दोन अर्ज, एस जी कॅटेगरीसाठी एक घर चार अर्ज, एस सी कॅटेगरीसाठी एक घर पंधरा अर्ज, एस टी कॅटेगरीसाठी एक घर एक अर्ज. ह्या ठिकाणी एस टीमधून एक घर एक अर्ज असल्यामुळे एस टी कॅटेगरीमधला जो कोणी अर्जदार आहे ह्या ठिकाणी लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच तो विनर असणार आहे.
scheme क्रमांक सातशे शहाऐंशी Venkatesh landmark Mhada Lohegaon one B H केची ह्या ठिकाणी टोटल पंधरा घरे उपलब्ध होते वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी. सी जी कॅटेगरीसाठी एक घर एक अर्ज, एक सर्व्हिसमनसाठी तीन घर तीन अर्ज. ह्या ठिकाणी एक सर्व्हिसमनसाठी तीन घरे तीनच अर्ज आल्यामुळे तिघही अर्जदार ह्या ठिकाणी विनर असणारे. जनरल पब्लिकसाठी एक घर त्र्याऐंशी अर्ज, एस जी कॅटेगरीसाठी दोन घर एकोणावीस अर्ज आणि जे काही उर्वरित कॅटेगरी आहेत त्यासाठी एकही अर्ज आलेला नाही आहे. स्कीम क्रमांक सातशे सत्त्याऐंशी युधिका लोहगाव टू बी एच केचे टोटल ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी एक घर उपलब्ध होतं, त्यासाठी अर्ज आलेले एकशे तेरा, एका घरामागे एकशे तेरा अर्ज. स्कीम क्रमांक सातशे अठ्ठ्याऐंशी B luxury square Chikhli two B H केचे टोटल ह्या ठिकाणी चार घरे उपलब्ध होती. जनरल पब्लिकमधून छप्पन्न अर्ज आलेले आहेत. एस सी कॅटेगरीमधून दोन अर्ज, एस टी कॅटेगरीमधून एक अर्ज, एक अर्ज एक या ठिकाणी एकच अर्ज आल्यामुळे एस टी कॅटेगरीमधला जो कोणी अर्जदार आहे तो लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच विनर असणार आहे. स्कीम क्रमांक सातशे एकोणनव्वद ए गगन ग्लारा बालेवाडी वन आर केचे टोटल नऊ घरे ह्या ठिकाणी वेगळे प्रत्येक कॅटेगरीसाठी एक एक घर उपलब्ध होतं, त्यामधून बाकी कॅटेगरीसाठी एकही अर्ज आलेला नाही आहे. फक्त जनरल पब्लिकमधून एका घरासाठी चौवेचाळीस अर्ज ह्या ठिकाणी आलेले आहेत. स्कीम क्रमांक सातशे नव्वद A Parkland Urban Joy wing B Sus one B H केचे ह्या ठिकाणी दोन घरे उपलब्ध होते. एस टी कॅटेगरीसाठी एक घर एक अर्जदार, ह्या ठिकाणी एक घर उपलब्ध होतं आणि एकच अर्ज आला आलेला आहे एस टी कॅटेगरीमधून तो विजेता असणार आहे. बघा ग्रीनमध्ये हायलाईट केलेले एस टी कॅटेगरीमधून एक घर एक अर्जदार, एस सी कॅटेगरीमधून एक घर चार अर्जदार आहेत. स्कीम क्रमांक सातशे एक्क्याण्णव N B tower Moshi two B H केची S C sorry S G कॅटेगरीसाठी एक घर उपलब्ध होते आणि अर्जदार आहेत बावीस. स्कीम क्रमांक सातशे ब्याण्णव चोवीस लाईफ एक्झोटिका Dundurgaon to be H केची ह्या ठिकाणी तीन घरे उपलब्ध होती. एस टी कॅटेगरीमधून दोन अर्ज आलेले आणि एक सर्व्हिसमनमधून चार अर्ज आलेले आहेत. स्कीम क्रमांक सातशे त्र्याण्णव vision Spacio Dundurgaon one B H केची ह्या ठिकाणी टोटल चार घरे उपलब्ध होती. ह्या ठिकाणी फक्त जनरल पब्लिकमधून सोळाच अर्ज आलेले आहे, बाकी दोन कॅटेगरीमधून एकही अर्ज ह्या ठिकाणी आलेला नाही आहे. स्कीम क्रमांक सातशे चौऱ्याण्णव श्रीराम न्यासा धानोरी टू बी एच केची ह्या ठिकाणी टोटल दोन घरे उपलब्ध होती. एस टी कॅटेगरीमधून एक घर उपलब्ध होतं, आठ अर्जदार आहेत. फ्रीडम फायटरमधून एक घर उपलब्ध होते, एकच अर्जदार ह्या ठिकाणी आहे. एक घर एक अर्जदार असल्यामुळे ह्या ठिकाणी एफ एफ कॅटेगरीमध्ये जो कोणी अर्जदार आहे तो लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच तो विनर असणार आहे.
scheme क्रमांक सातशे पंच्याण्णव ए कोहिनूर विवा pixel phase two Dhanori one R केची टोटल ह्या ठिकाणी एकोणावीस घरे उपलब्ध होती. ह्या ठिकाणी एक सर्व्हिसमनसाठी एकच घर, त्यामुळे सॉरी एकच अर्जदार असल्यामुळे ह्या ठिकाणी एक्स कॅ एक्स एक्स सर्व्हिसमन ह्या कॅटेगरीमधून ज्या कोणी अर्जदाराने अर्ज केलेला आहे तो विनर असणार आहे. ई एक्स कॅटेगरीमधून एक अर्ज आणि एस सी कॅटेगरीमधून सुद्धा एकच अर्ज आहे. त्यामुळे एस सी कॅटेगरी आणि एक्स सर्व्हिसमन ह्या दोन्ही कॅटेगरीमधले जे कोणी अर्जदार आहे ह्या ठिकाणी लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच ते विनर आहे. आणि ह्या ठिकाणी जनरल पब्लिकमधून नऊ अर्ज आलेले आहेत. स्कीम क्रमांक सातशे ब्याण्णव B Kohinoor Viva Pixel phase two Dhanori one B H केची ह्या ठिकाणी टोटल अठरा घरे उपलब्ध होती. डी टी कॅटेगरीसाठी एक घर दोन अर्जदार, पी एच कॅटेगरीसाठी एक घर तीन अर्जदार, ई एक्स एक्स सर्व्हिसमनसाठी दोन घरे उपलब्ध होती, एकच अर्जदार आहे आणि एफ एफ कॅटेगरीसाठी एक घर एक अर्जदार. ह्या ठिकाणी ई एक्स आणि एफ एफ कॅटेगरीमध्ये जे कोणी अर्जदार आहे ते लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच ते विनर झालेले विनर असणारे. ह्या बघा मी ग्रीनमध्ये ह्या ठिकाणी हायलाईट केलेलं आहे. जनरल पब्लिकसाठी तीन घरे त्रेपन्न अर्ज, एस सी कॅटेगरीसाठी एक घर चौदा अर्ज. स्कीम क्रमांक सातशे शहाण्णव Viva city Dhanori one B H केचे टोटल ह्या ठिकाणी दहा घरे उपलब्ध होती. असे वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी ते घरे होते, पण ह्या ठिकाणी फक्त जनरल पब्लिकमधून पासष्ट अर्ज आलेले, बाकी कॅटेगरीमधून एकही अर्ज ह्या ठिकाणी आलेला नाही आहे. स्कीम क्रमांक सातशे सत्त्याण्णव A A R V Uthile Kharadi one B H केची ह्या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी एक घर उपलब्ध होते, अर्जदार आहे चोपन्न. स्कीम क्रमांक सातशे अठ्ठ्याण्णव A Sadguru residency Yewalewadi one B H केचे टोटल ह्या ठिकाणी पाच घरे उपलब्ध होती. जनरल पब्लिकसाठी एक घर चार अर्जदार आहे. एस सी कॅटेगरीमधून एक घर एक अर्जदार आणि एस जी कॅटेगरीमधून एक घर एक अर्जदार. ह्या ठिकाणी एस एस सी आणि एस जी कॅटेगरीमध्ये बघा मी हायलाईट केलेले, ह्या ठिकाणी एक घर एक अर्जदार असल्यामुळे ह्या दोघंही कॅटेगरीमधले जे कोणी अर्जदार आहे ते लॉटरी ड्रॉ निघण्याच्या अगोदरच विनर झालेले आहेत. स्कीम क्रमांक सातशे अठ्ठ्याण्णव B Sadguru residency Yewalewadi two B H केची ह्या ठिकाणी टोटल चार घरे उपलब्ध होती, जे ह्या ठिकाणी फक्त जनरल पब्लिकसाठी पण जनरल पब्लिकमधून पंधरा अर्ज आलेले, एस टी कॅटेगरीमधून एकही अर्ज आलेला नाही आहे. स्कीम क्रमांक सातशे नव्याण्णव भक्त कुम स्कीम क्रमांक सातशे नव्याण्णव भक्तामर रेसिडेन्सी वड वडगाव शेरी वन बी एच केची ह्या ठिकाणी टोटल चार अर्ज सॉरी चार घरे उपलब्ध होती. या ठिकाणी एस टी कॅटेगरीमधून सहा अर्ज तर जनरल पब्लिकमधून एकशे नव्वद अर्ज ह्या ठिकाणी आलेले आणि एफ एफ कॅटेगरीमधून एकही अर्ज ह्या ठिकाणी आलेला नाही आहे.
scheme क्रमांक आठशे ए कोहिनूर कॉरिडॉर वाघोली वन बी एच केची टोटल ह्या ठिकाणी तीन घरे उपलब्ध होती. एस सी कॅटेगरीमधून एक घर, सात अर्जदार. जी पी कॅटेगरीमधून एक घर, चाळीस अर्जदार आणि एस टी कॅटेगरीमधून एकही अर्ज या ठिकाणी आलेला नाही आहे. स्कीम क्रमांक आठशे बी कोहिनूर कॉरिडॉर वाघोली टू बी एच केची ह्या ठिकाणी टोटल एकोणावीस घरे उपलब्ध होती. ए आर कॅटेगरीमधून दोन घरे, चार अर्जदार. सी जी कॅटेगरीमधून एक घर, सात अर्जदार. डी एफ कॅटेगरीमधून एक घर, दोन अर्जदार. एफ एफ कॅटेगरीमधून दोन घर, दोन अर्जदार. त्यामुळे दोन घर उपलब्ध आणि दोनच अर्जदार असल्यामुळे एफ एफ कॅटेगरीमधील चुकून अर्जदार ह्या ठिकाणी दोघंही अर्जदार विनर असणार आहे. ह्या ठिकाणी ग्रीनमध्ये हायलाईट केलेले जे कोण एफ एफ कॅटेगरीमध्ये दोघंही अर्जदार हे विनर असणार आहे. ई एक्स कॅटेगरीमधले दोन घर, एकवीस अर्जदार. एस टी कॅटेगरीमधून तीन घरे उपलब्ध, पाच अर्जदार. जनरलिस्टमधून एक घर उपलब्ध, तीन अर्जदार. जी पीमध्ये दोन घर, पाचशे सतरा अर्जदार. ह्या ठिकाणी जनरल पब्लिकमधून जास्त कॉम्पिटिशन मोठी, कारण की दोन घरासाठी दोनशे सतरा अर्जदार ह्या ठिकाणी असणार आहे. Thank you. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जे काही आपल्या म्हाडाविषयी नवनवीन अपडेट किंवा व्हिडिओ येतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल.